Phaltan आणि बारामती इंदापूर तालुक्यांना जोडणाऱ्या नीरा नदीवरील आसू बंधाऱ्यावरून पुन्हा एकदा चारचाकी गाडी नीरा नदी पात्रात पडल्याचा धक्कादायक प्रकार शनिवार दिनांक बारा जुलै रोजी दुपारी पावणे तीन वाजण्याच्या सुमारास घडला आहे. यामध्ये पवारवाडी तालुका फलटण येथील राजेंद्र गुरव यांची चारचाकी गाडीसह पाण्यामध्ये पडले होते. सुदैवाने नदीपात्रामध्ये गाडी पडल्यानंतर गाडीमधून ते बाहेर येण्यात त्यांना यश आले आहे. मागील पंधरा दिवसांपूर्वी दुचाकीवरून एक महिला या बंधाऱ्यावरून जोरदार वारे आल्यामुळे ब- नदीपात्रामध्ये पडून दुर्दैवीरित्या त्यांचा मृत्यू झाला होता. याला पंधराही दिवस पूर्ण झाले नसताना आज दिनांक बारा जुलै रोजी पुन्हा एकदा चारचाकी गाडी पाण्यामध्ये पडली आहे. या बंधाऱ्यामधून नदीमध्ये पडण्याच्या प्रकारामध्ये वाढ होत चालली आहे. पावसाळ्याच्या दिवसांमध्ये या नदीला मोठ्या प्रमाणामध्ये पाणी असते. या बंधाऱ्याखालील बाजूला मोठा पूल मंजूर झाला आहे, मात्र काही लोकांनी त्याची अडवणूक केल्यामुळे.